thank mm -hmm. you छत्रपती शिवाजी रस्त्याचे काम रुंदीकरणासह हो विशाल पाटील यांनी घेतली प्रशासन आणि मिरज सुधार समितीची संयुक्त बैठक गटारी दुभाच कामे तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना मिरज शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणासह पूर्ण करण्याचा तसेच रस्त्याच्या दुतर्फा गटारी आणि रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक आदी उर्वरित कामे तातडीने पूर्ण करण्याचा निर्णय खासदार विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासन आणि मिरज सुधार समितीच्या बैठकीत घेण्यात आला शुक्रवारी सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार विशालदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी दयानिधी महापालिका आयुक्त शुभम गुप्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक वसंत पंढरकर सांगली जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी कामाचे ठेकेदार निर्माण कन्स्ट्रक्शनचे अरुण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाली बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणात अडथळा ठरणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण शहरी स्थानक महात्मा गांधी चौकातील मिशन हॉस्पिटल शासकीय रुग्णालय आदी ठिकाणच्या भिंती हटवणे बावीस मीटर रस्ता रुंदीकरणासाठी खासगी मिळकतधारकांशी चर्चा करून जागा संपादित करणे आदी विषयांवर सविस्तर चर्चा झाली तसेच रस्त्याच्या दुतर्फा गटारी रस्त्यामधील दुभाजक डिवायडर आदी कामे तातडीने मार्गी लावण्याचा निर्णय घेण्यात आला पहिल्या टप्प्यात महात्मा गांधी चौक ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत आणि दुसऱ्या टप्प्यात महात्मा गांधी चौक ते महात्मा फुले चौक असे रस्त्याच्या दुतर्फा गटारी करण्यात येणार आहेत बैठकीस माजी नगरसेवक निरंजन आवटी संजय मेंढे अय्यास नायकवडी मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष आसिफ निपानकर कार्यवाह जहीर मुजावर उपाध्यक्ष नरेश सातपुते सलीम खतीव वसीम सय्यद धनराज सातपुते यांच्यासह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण महापालिका एस टी महामंडळ भूमी अभिलेख कार्यालय आदी विभागाचे अधिकारी आदी उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज रोड मिरज या रोड साठी मिरज सुधार समितीने कंटिन्यू पाठपुरावा करून याच्या रोड कसा चांगला होईल याचा पाठपुरावा करत आहे मान्य खासदार तुषारदादा पाटील यांच्याकडे आम्ही त्यासंबंधी मिटिंग लावण्याची मागणी केलेली होती आणि आज सर्व प्रशासन आणि खासदार साहेबांची इथे मिटिंग झाली त्यामध्ये गिरज सुधार समितीचे सर्व सदस्य आणि सर्व प्रशासकीय यंत्रणा यांच्यामध्ये आज मिटिंग होऊन हा रस्ता डी पी प्लॅनप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाला शोभेल असा रोड होण्यासंबंधी सूचना करण्यात आल्या आणि गणेशोत्सवानंतर छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात आज मान्य खासदार सुशांतदा पाटील यांनी मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली त्या बैठकीला मान्य जिल्हाधिकारी साहेब डॉक्टर राजा दयानंदी सर महापालिका आयुक्त शुभम सर त्याच पण पद्धतीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि एमई सी बी सिटी सर्वे स्वयं बांधकाम विभाग या सर्व सगळ्या विभागाच्या अधिकारी उपस्थित होते त्या बैठकीमध्ये असं ठरले की छत्रपती शिवाजी महाराज असतात तीन त्याच्यामध्ये जो बावीस मीटर अंदाज त्या पद्धतीने कशा पद्धतीने करता आहे त्यासंदर्भात चर्चा झाली काय तांत्रिक बाबी संदर्भात असेल नुकसान भरपाई जो विषय असेल या संदर्भात आमची चर्चा झाली त्या अनुषंगाने पहिल्या टप्प्यामध्ये महात्मा गांधी चौक ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत हा रस्ता पूर्ण करण्यात येणार आहे या ठिकाणी काही ठिकाणी लँड ॲक्झिबिशन करावं लागणार आहे त्या महापालिकेने महापालिकेनं प्रतिसाद दिलेला आहे त्यामुळं पहिल्या टप्प्यामध्ये महात्मा गांधी चौक ते बालाजी मंगल कार्यालय असं असणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये शाहू चौक महात्मा गांधी ते महात्मा फिल चौकमध्ये रस्ता होणार आहे या ठिकाणी काही मिळकत बाधित होणार आहे या मिळकेधारकाशी त्यांचं मिळकतीचं जे नुकसान भरपाई विषय असेल कशा पद्धतीनंतर के डी आर असेल एफ एस आय असेल संदर्भात महापालिका सकारात्मक आहे या, या दोन टप्प्यामध्ये का हा काम करू होणार आहे आणि लवकरच पहिल्या टप्प्यामध्ये काम गणेशोत्सव नंतरही महापालिकेच्या चौकापासून ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत सुरू होणार आहे अतिशय चांगला आणि सकारात्मक आजची बैठक झाली यानंतर हा रस्ता होऊपर्यंत वारंवार संदर्भात बैठक मान्य जिल्हाधिकारी साहेब कार्यालयामध्ये होणार आहे जेणेकरून हा रस्ता पूर्ण क्षमतेनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने शोभेल अशा पद्धतीनं होणार आहे हिरकणी न्यूज करिता सह संपादक नजीर शेख मिरज चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा